नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चौधरी कोचिंगच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. appreciation करता नेमक्या कोणत्या poem करायच्या आणि त्यातलं नेमकं काय करायचं हे मी दिलेलं आहे. अगदी सोपे आणि कमीत कमी याच्यामध्ये ते आपण बघणार आहोत. अगदी सोपं आहे. बघा, appreciation appreciation करता ऑफ the poem काही आपल्याला दिलेलं असतात आणि त्या poem कोणत्या करायच्या आणि तेवढंच करायचं. बघा, टायटल अ टीनेजर्स प्रेयर अतिशय इम्पॉर्टंट poem आहे. Name of the poet J Morse दिलेला आहे. Rhyming scheme A B C B. आणि बघा, फिगर ऑफ स्पीचमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये आपल्याला बरेचसे फिगर ऑफ स्पीच दिलेले आहे. ठीक आहे. आता ह्या फिगर ऑफ स्पीचपैकी फक्त एनी वन जर आपल्याला करायचं असेल तर फक्त अल्टिरेशन एवढं, फक्त अलिटेरेशन एवढं फक्त लक्षात ठेवा. आणि कारण की प्रत्येक poem मध्ये आपल्याला ते येणार आहे तेवढं लक्षात घ्यायचं. आणि मी शॉर्टमध्ये तुम्हाला बघा सेंटर आयडिया करून दिलेली आहे. The central idea of the poem is the teenager decide to the able to take right decision that the lead to the success in life. अशा पद्धतीने मी प्रत्येक याच्यामध्ये करून दिलेले आहे. अगदी सोपं आहे, काही कठीण नाही आहे. बघा, टीनेजर्स प्रेयर नंतर दुसरी आहे You Start Dying the Slowly. हा दुसरी poem आपल्याला दिलेली आहे मी इथे करून. त्याच्यामध्ये पाब्लो नेरुडा हे त्याचे रायटर आहेत, इथं आपण बघितलं आहे. आणि याच्यामध्ये कोणतीही रायमिंग स्कीम नाही आहे, त्याच्यामुळे लिहिण्याची गरज नाही. त्याच्यानंतर फ्री वर्स असं आपण लिहिलं तरी चालते, एवढं वर्ड्स लिहिलं तरी चालते. आणि ह्यात याच्यामध्ये बघा बघा बऱ्याच काही गोष्टी दिलेल्या असेल, रिपिटेशन, अल्टिरेशन. फक्त अल्टिरेशन एकच व्यवस्थित करा, स्पेलिंग ते करा. कोणतीही poem आली तरी अल्टिरेशन हेच लिहा, म्हणजे प्रत्येक poem मध्ये ते कॉमन आहे आणि आपल्याला एनी वन एकच लिहायचं असतं, म्हणजे अलिटेरेशन प्रत्येक poem करता तेवढं करून घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं मी तुम्हाला सेंटर आयडिया सुद्धा या poem ची अगदी शॉर्टमध्ये करून दिलेली आहे, तेवढी लक्षात घ्या. त्यानंतर पुढची poem बघा, पुढची poem Basket Full of Moonlight ही एक poem दिलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला याचे रायटर दिलेले आहे सुनील शर्मा आणि नो रायमिंग स्कीम. याच्यामध्ये सुद्धा कोणतीही रायमिंग स्कीम नाही आहे, फ्री वर्स एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा अल्टिरेशन आहे, बाकीचे आहे. एनी वन एकच लिहायची आहे, त्यामुळे अल्टिरेशन प्रत्येकासाठी कॉमन. सेंटर आयडिया दिलेली आहे ते बघून घ्या. The twins याच्यामध्ये लेखकाचं नाव दिलेलं आहे, रायटरचं नाव, रायमिंग स्कीम दिलेली आहे. आणि पुन्हा बघा याच्यामध्ये फिगर ऑफ अल्टिरेशन कॉमन आलेलं आहे, तेवढंच फक्त एक करून ठेवा. सेंट्रल आयडिया पुन्हा याच्यामध्ये मी तुम्हाला दिलेली आहे, म्हणजे नेमका विषय. If he poem बघायची, इफमध्ये सुद्धा मी रायमिंग स्कीम वगैरे तुम्हाला करून दिलं आहे. याच्यामध्ये कॉमन अल्टिरेशन आलेलं आहे, म्हणजे एकच आपल्याला करायचं आहे. सेंट्रल आयडिया करून दिलेली आहे, ते बघून घ्यायची. त्यानंतर ओ कॅप्टन माय कॅप्टन याच्यामध्ये तुम्हाला रायटर दिलेले आहेत, याच्यामध्ये सुद्धा रायमिंग स्कीम दिलेलीच आहे मी इथं. आणि अल्टिरेशन हे कॉमन आलेलं आहे, एवढंच एक करायचं आहे, प्रत्येक poem मध्ये कॉमन लिहायचं आहे आणि एकच लिहायचं असल्या कारणानं जास्त करण्याची गरज नाही. सेंटर आयडिया सुद्धा याची दिलेली आहे. या पद्धतीने appreciation करता हे करा, पूर्णपैकी पूर्ण गुण नक्की मिळतील, एवढंच करायचं आहे. चला, तुम्हाला पेपर करता बेस्ट ऑफ एफर्ट्स आणि चौधरी कोचिंगच्या या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ बघा. Thank you.